पुण्यापासून जवळ 60 किलोमीटर अंतरावरती महाबळेश्वरमध्ये, महाबळेश्वरमध्ये नाही, हा मागचा view तुम्हाला बघून असं वाटेल की मी महाबळेश्वरमध्ये आहे, पण महाबळेश्वरमध्ये नाही, पण ॲज गुड ॲज महाबळेश्वर आहे. पुण्यापासून तासाभर म्हणजे मुळशीमध्ये ही फेन्सिंग केलेली पूर्ण प्रॉपर्टी बघा. आज दिखातो पुरा ही पूर्ण प्रॉपर्टी 4 एकरची प्रॉपर्टी आहे. गावाचं नाव आहे वडगाव. निव्यापासून साधारणतः एक 4 किलोमीटर अंतरावरती. म्हणजे तुम्ही मुळशीकडनं, आपलं मुळशीवरून तुम्ही जेव्हा गोवा हायवेला जाता तेव्हा आत्मंथन किंवा पळशे वॉटरफॉल तुम्हाला बघितला असेल, त्याच्याबरोबर अपोजिट डिरेक्शनला म्हणजे पाण्याच्या अपोजिट साईडला हे गाव आहे वडगाव म्हणून. सध्या मुळशी डायरीज किंवा अनेक प्रोजेक्ट या परिसरामध्ये चालू आहेत आत्ता. तर तिथेच हा धुक्याने वेढलेला परिसर, धुक्यात हरवलेली वाट, अशी अनेक विशेषणं तुम्हाला देता येतील त्या जागेबद्दल. पण जागा चांगली आहे, 4 एकरची जागा आहे, पूर्ण फेन्सिंग केलेली आहे, गव्हर्नमेंट मोजणी झालेली आहे, रिजनेबल किमतीत विकायची आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी रेट देणार आहे. इथे येऊन छानपैकी कविता वगैरे करू शकता, फार्म हाऊस करू शकता, बंगला बांधू शकता. तुम्हाला एखादा प्लॉटिंगचा प्रोजेक्ट करायचा आहे, प्रोजेक्ट करू शकता, रिसॉर्ट करू शकता. अजून काय तुमच्या डोक्यात ह्याच्या व्यतिरिक्त काही कल्पना असतील त्या देखील करू शकता. प्लॉट फिरून घ्या, बघून घ्या, फोन करा, व्हिजिट करायचं असेल तर. बाय. चला, फक्त सावकाश आहे बरं का. चप्पल कुठली घातली बघू.